नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज पीसचा उपयोग दाखवणार आहे. म्हणजे आता अशा पद्धतीचे बघू शकता तुम्ही, ब्लाऊज पीस सर्वांच्याकडे असतात आणि बरेच जण शिवून सुद्धा घेत नाहीत, तसेच कपाटामध्ये ठेवून दिले असतात. मग याच ब्लाऊज पीसचा आज मी कशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता इथं मी घेतलेला ब्लाऊज पीस बघू शकता, अशा पद्धतीचा आहे. अशा पद्धतीचे तुम्ही बरेच वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घेऊ शकता. आणि त्यानंतर मग संक्रांत आली आहे जवळ, या ब्लाऊज पीसपासून बऱ्याच अशा वस्तू तयार करू शकता. त्यामधलीच एक वस्तू मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि सबस्क्राईबच्या साईडला एक बेल आयकॉनचं बटन असतं, तिथंसुद्धा तुम्ही क्लिक करा, म्हणजे माझे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी इथं ब्लाऊज पीसमधून अशा पद्धतीचा एकच भाग कट करून घेतलेला आहे. एक आयताकृती कपडा हा कट करून घ्यायचा, सोळा बाय नऊ असा मेजरमेंटप्रमाणे. आणि याच मेजरमेंटप्रमाणे शॉपिंग बॅगसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडं कॅनव्हास असेल किंवा फोम असेल त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि ह्याच्यावरती मी फक्त एक दोन शिलाया मारून घेत आहे, म्हणजे उभ्या दोन शिलाया आणि आडव्या दोन शिलाया, फक्त त्याला शॉपिंग बॅगला कपडा जॉईन करून घेत आहे. आता इथं मी जास्त शिलाई मारून घेतल्या नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त शिलाईसुद्धा मारून घेऊ शकता. असा भाग जोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा सेंटरमधून, आणि जी ओपन साईड आहे कपड्याची त्या बाजून दोन्ही साईडनं अर्धा इंच अशी मार्क करून घ्यायची आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं. दोन्ही साईडनं सुद्धा अर्धा इंच वरच्या साईडला मार्क करून कट करायचं. आता इथं मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसतील तर तुम्ही काय करायचं, एक मीटरमध्ये कपडासुद्धा आणून घेऊ शकता आणि त्यानंतर मग अशा पद्धतीच्या बऱ्याच बॅग बनवू शकता. इथं दोन्ही साईडचे मी भाग कट करून घेतलेले आहेत आणि झीप घेतलेली आहे. झीप जोडायच्या अगोदर मी रनर साईडला करून घेते, कारण बऱ्याच वेळा मी सुई तोडली आहे, त्या रनरमध्ये अडकून सुई ही बऱ्याच वेळा तुटली आहे, त्यामुळे अगोदरच मी रनर साईडला करून ठेवलेला आहे. आता हा झीपचा भाग कसा जोडून घ्यायचा बघा. अगोदर मी सरळ बाजूने जो मेन भाग आहे तो ठेवला आहे, सेंटरमध्ये झीप ठेवली आहे आणि त्याच्यावरती सेम अस्तरचा भागसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. म्हणजे आपण अगोदर जो भाग तयार करून घेतला होता त्याच मेजरमेंटप्रमाणे अस्तरचा भागसुद्धा कट करून घ्यायचा.
आणि दोन्ही कपड्याच्या सेंटरमध्ये झीप ठेवायची आणि अशा पद्धतीने झीप जोडून घ्यायची. एकदा चेक करायचं की आपली झीप व्यवस्थित लागले का नाही आणि त्यानंतर सेम दुसऱ्या भागाला सुद्धा त्याचप्रमाणे झीपचा दुसरा भाग जोडून घ्यायचा. आता इथं मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर फोम असेल किंवा कॅनव्हास असेल किंवा बॅग वगैरे शिवायला एक रेक्झिनचं म्हणजे प्लॅस्टिक असं एक रबर मिळते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथं मी ज्या घरात वस्तू अवेलेबल असतात त्यामधूनच बॅग तयार करत आहे. आता हा भाग परतून घ्यायचा आणि दोन्ही बाजूला झीपवरती एक टॉप शिलाई मारून घ्यायची. आता अशा तुम्ही छोट्या छोट्या बॅग तयार करून संक्रांतीला वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. एका ब्लाऊज पीसमधून भरपूर साऱ्या अशा बॅग तयार करू शकता आणि वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज पीस घ्यायचे आणि वेगवेगळ्या कलरच्या बॅगसुद्धा तयार करू शकता. आता यामध्ये रनर अडकून घ्यायचं. आता बऱ्याच मैत्रिणींना रनर घालायला खूप प्रॉब्लेम येतो, त्यासाठी महत्त्वाची टिप्स. आता इथं मी रनर घेतला आहे. एका जीपच्या साईडला अशा पद्धतीने फक्त घालून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडला त्याची ती थोडीशी वायर असते ती बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायची, म्हणजे रनर जीपची, आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. मग वायर असते ती बाजूला दिसत असते, फक्त वायर तुम्ही धरून ओढून घ्यायचं बाहेर. अगदी तुम्ही दोन मिनिटं पण लागणार नाहीत तुम्हाला, काही सेकंदामध्ये तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यामध्ये रनर अडकून घेऊ शकता. आता इथं एका साईडला अगोदर मी शिलाई मारून घेते आणि दुसऱ्या साईडला आपण हँडलसाठी एक नॉट तयार करून त्याच्यामध्ये घालणार आहे. फक्त एका साईडला मी इथं जॉईन करून घेतलेले आहे. आता इथं मी नॉटसुद्धा तयार करून घेत आहे त्याच ब्लाऊज पीसच्या कपड्यामधून. म्हणजे इथं फक्त मी एका साईडला हँडल लावणार आहे. आता बघू शकता या पद्धतीने मी हँडल तयार करून घेतला आणि हा कशा पद्धतीने जोडायचा बघा. आता हा हँडल घेतला आहे आणि झीपच्या थोडंसं साईडला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. अगोदर मी इथं एका बाजूला शिलाई मारून घेऊन जोडून घेत आहे, त्यानंतर मग हा भाग पूर्ण शिलाई मारून घ्यायचा. अशा ब्लाऊज पीसपासून तुम्ही पोटली बॅगसुद्धा बनवू शकता. या अगोदर मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथे दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्या आहेत आणि इथं एक एक इंचचा भाग कट करून घ्यायचा. बघू शकता इथं एक इंच अशी मार्क करून घेतली, दोन्ही साईडला कट करून घ्यायचं. आता यानंतर मी अगोदर उभ्या साईडला एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घेते आणि त्यानंतर मग हे भाग जोडून घेते. आता इथं बघू शकता अशा पद्धतीचा अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि पूर्ण फिनिशिंग होण्यासाठी अशा पद्धतीनं अस्तरचा भाग घेऊन जोडून घेत आहे. आता इथं मी एका साईडला कशा पद्धतीचं जोडत आहे ते दाखवते, त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घेते. एका साईडला शिलाई मारून घेतली, दुसऱ्या साईडला मग फोल्ड करून शिवून घ्यायचं. म्हणजे बॅग ही आतून सुद्धा फिनिशिंग दिसते अशामुळे. आता तुम्ही एका ब्लाऊज पीसमधून भरपूर साऱ्या अशा वस्तू तयार करू शकता बघा, आणि संक्रांतीला वाहन म्हणून देऊ शकता. आता इथे मी दोन्ही साईडला एक्स्ट्रा भाग घेऊन जोडून घेतलेला आहे आणि आता एक इंचचा जो आपण भाग कट करून घेतलेला आहे तो सुद्धा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यावरती सुद्धा मी एक्स्ट्रा कपडा घेऊन भाग जोडून घेते, म्हणजे पूर्ण बॅग तयार होते. आता इथं बघू शकता फक्त एकाच आयताकृती कपड्यापासून अशा पद्धतीची बॅग म्हणू शकता किंवा तुम्ही एक प्रकारचं छोटंसं पाऊचसुद्धा म्हणू शकता याला तयार आहे. आतून सुद्धा बघू शकता पूर्ण फिनिशिंग आहे. आता इथे परतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसत आहे. याच्यामध्ये मोबाईल, पैसे आराम मावू शकतात आणि हातामध्ये धरण्यासुद्धा हँडल तयार आहे. फक्त ब्लाऊज पीसमधून तयार केलेला आहे. एका ब्लाऊज पीसमधून तुम्ही आठ दहा तरी पाऊच अशा पद्धतीचे आराम तयार करू शकता आणि वेगवेगळ्या कलरचे घ्यायचे आणि अशा पद्धतीचे पाऊच तयार करून तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. आणि ही तुम्हाला आयडिया कशी वाटली नक्की सांगा.
आता बघू शकता अशा पद्धतीची बॅग तयार आहे. ही हातात धरायला सुद्धा इझी आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.